नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. बासुंदी बनवतो आहे, रबडी स्टाईल बासुंदी आहे आणि या महिन्यामध्ये भरपूर सण तर आहेत, सण समारंभ आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, परत सुट्ट्या लागणार आहे, त्याच्यामुळे भरपूर पाहुणे पण घरात येतील. त्यावेळेस हा खूप चांगला मेनू आहे. छान तुम्ही उन्हाळ्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून थंडगार मस्त सर्व करू शकता. आणि आपली रबडी स्टाईल असल्यामुळे तुम्ही जर पोळीसोबत खात असाल किंवा पुरीसोबत खात असाल तर त्याला छान ती चिपकते अशी मस्त आणि ऑसम ऑथेंटिक पद्धतीने अगदी ट्रॅडिशनल वेने आपण बनवतोय. त्याच्यामुळे कमीत कमी वेळात ती बासुंदी कशी बनणार किंवा साखर एक्झॅक्ट कधी टाकायची, आपल्या बासुंदीला ऑथेंटिक टेस्ट जी आहे ती कशी येणार, तर हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण टिप्स सांगणार आहोत. आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बरेचदा काय होतं की बासुंदी करता करता बासुंदी उतू जाते आणि मग सारखं लक्ष द्यावं लागतं, तर त्याच्यासाठी पण एक खास टिप्स आहे. सो त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. आणि साखर जी आहे ते परफेक्ट किती घालायची तर सगळंच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. जी रबडी स्टाईल बासुंदी आहे ना, तर ही आपण 4 लिटर दुधाची बनवलेली आहे. तुम्ही 15 ते 20 लोकांना आरामात सर्व करू शकता. अर्थात ते खाणाऱ्यावरती डिपेंड आहे की खाणारे किती खातात. आणि रेसिपी पाहण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. आपण 4 लिटर दुधाची बासुंदी करतोय, तर त्यासाठी मी इथे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, ते या कढईमध्ये टाकून घेते. आणि कढई धुवून घ्यायची पण कोरडी नाही करायची, थोडीशी ओलसर राहू द्यायची अशी. आता आपण 4 लिटर दूध याच्यामध्ये टाकून घेऊ. 4 लिटर दूध याच्यामध्ये टाकून झालेलं आहे आणि आता गॅस ऑन करायचा आणि आपल्याला या दुधाला आता उकळून घ्यायचं आहे. दूध जे आहे ते वरती आलेलं आहे, तर अशा वेळेस काय करायचं ना, त्याच्यामध्ये एखादा चमचा वगैरे टाकून घ्यायचा. खूप हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही, कारण दूध आहे आणि त्याला उकळी येत आहे ते, त्याच्यामुळे वर जाण्याची शक्यता असते. आणि या दुधाला आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध होईपर्यंत आटवायचं आहे. तर मध्ये मध्ये बरेचदा आपल्याला फिरवत राहावं लागणार आहे या दुधाला. आणि या बाजूला आजूबाजूला जे दूध लागते ना किंवा जी मलाई जमा होते ना ती सगळी आपल्याला काढून घेत जायची आणि त्या दुधामध्येच ती टाकून द्यायची आहे. तर आपण आता या दुधाला अर्ध होईपर्यंत आटवून घेऊ. आता आपलं दूध उतू जाऊ नये, कारण आपल्याला इतरही काम असतं, त्यासाठी एक ट्रिक वापरायची. तर एखादी प्लेट घ्यायची अशी स्टीलची आणि ते त्या दुधामध्ये टाकून द्यायची. म्हणजे काय होईल ना की आपलं दूध वरती जाणार नाही उतू आणि ते छान आरामात हे होईल. मध्ये मध्ये येऊन आपल्याला त्याला फिरवायचं आहे आणि ती प्लेट टाकल्यामुळे काय होते ना की दूध वरती जात नाही आपलं आणि आपले बाकीचेही कामं होते किंवा कधी आपलं लक्ष नसेल तर आपण बिनधास्त राहू शकतो अशा वेळेस.
आपण त्याच्यामध्ये प्लेट टाकल्यामुळे आपलं दूध जे आहे ते बाहेर जात नाही आणि तुम्ही बघितलं असेल की ते अशा पद्धतीची त्याचा उखळी त्याला हे होते. आणि आता हे बाजूला जे लागलेलं असतं ना, हे दूध आपलं हळूहळू कमी होतं, म्हणजे आटत जातं, तसं तसं त्याच्या बाजूला सगळ्या बाजूनी मलाई जमा होते. तर ती सगळी मलाई छोट्या एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपण काय करायचं, काढून घ्यायची आणि त्या दुधामध्ये टाकून द्यायची, कारण त्याची जी आहे ती एक टेस्ट असते बासुंदीला आणि त्याच्यामुळेच ती बासुंदी आहे ती खूप छान बनते. तर ती त्याला तशीच चिपकून राहू नाही द्यायची. खूप वेळ तुम्ही तशीच ठेवली ना तर ती कडक होऊन जाते आणि मग निघायला त्रास जाते किंवा लवकर निघत नाही. म्हणून जसं ते वरती जमा झालेलं ना तसं पटकन काढायचं चमच्याच्या साहाय्याने आणि ते आतमध्ये टाकून द्यायचं. आणि आता आपण आपल्याला बरीच आटू द्यायची आहे, आपली बासुंदी अर्धी करायची आहे. त्या दुधाला आपण लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला आटवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जे आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकल्यामुळे ते बाहेर येत नाही, पण अशा पद्धतीने त्याच्यामधली जी हवा असते ती अशी बाहेर पडते त्याच्याने आणि त्याच्यामुळे आपलं दूध जे आहे ते वरती जात नाही. आणि इथे आपलं अर्ध दूध जे आहे ते आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण आजूबाजूचं पण सगळं काही चिपकलेलं नाही आहे आपल्याला, आजूबाजूला सगळं आपण काढत आहे आणि वारंवार फिरवत आहे, म्हणजे घोटून घोटून ही बासुंदी आपण तयार करतो आहे. आणि तुम्ही रंग बघू शकता किती छान आलेला आहे बासुंदीला आणि कन्सिस्टन्सी पहा बासुंदीची. म्हणजे आता हे दूधच आहे, अजून पूर्ण बासुंदी बनायची आहे. सो आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आता साखर घालून घेऊ. ही आपली प्लेट पण त्याच्यामध्येच आहे, तुम्ही बघू शकता, ती पण आपण काढलेली नाही. आणि आपण जेव्हा बासुंदी बनवतो ना, म्हणजे जेव्हा आपण बासुंदी घोटतो ना, तर नेहमी बासुंदी जी आहे ते थोड्याशा पसरट भांड्यात करायची. म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते लवकर इव्हॅपोरेट होते आणि आपली बासुंदी जी आहे ती लवकर तयार होते. अजून एक हे टीप आहे. आणि आता इथे मी 4 वाट्या साखर घेतली आहे. 4 वाट्या म्हणजे ते 140 ग्रॅम जवळपास एका वाटीमध्ये बसते, तर तेवढी आपण साखर टाकून घेतली. आणि आता या दुधाला आणि साखरेला फिरवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे त्या साखरेला जे आहे ते विरघळू द्यायचं पूर्ण, तोपर्यंत फिरवत राहायचं, नाहीतर ते बुडाला लागू शकते. साखर विरघळेपर्यंत हे ढवळत राहायचं असं. इथे आपली साखर जी आहे ती सगळी विरघळलेली आहे आणि आता आपण या दुधाला आणि साखरेला जवळपास 15 मिनिट मीडियम टू लो फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे, म्हणजे चांगलं उकळून घ्यायचं आहे परत. म्हणजे त्या साखरेचा जो आहे तो एक प्रकारचा पाक बनेल आणि आपली बासुंदीची जी टेस्ट आहे ती एकदम परफेक्ट येईल. तुम्ही बघू शकता इथे आपली साखर आणि दूध याला एकत्र करून जवळपास 10-15 मिनिट शिजवून झालेलं आहे आणि बासुंदीची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, कारण थंड झाल्यावरती पण ही अजून आळून येते आणि घट्ट होते. आणि इथे आपली मस्त बासुंदी जी आहे ती तयार आहे. रंग पण बघा किती सुंदर आलेला आहे आणि त्याचा एक सुगंध पण खूप छान येतोय. आपल्याला कुठलाही इसेन्स किंवा कलर घालायची गरज नाही, एवढी परफेक्ट आणि एवढी चांगली ही आपण ट्रॅडिशनल पद्धतीने जर बासुंदी बनवली ना तर होते.
आणि आता आपण इथे आपला गॅस जो आहे तो बंद करून देऊ. त्यामध्ये जी आपण प्लेट टाकली होती ना ती एखाद्या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे 10-12 काजूचे काप, 10 ते 12 बदाम घेतले, त्याचे पण अशा पद्धतीने आपण काप करून घेतले आणि 10-12 पिस्ता घेऊन त्याचे पण काप करून घेतलेले ते टाकून घेऊ आपण. आता याला सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी 1 चमचा वेलची पूड फ्रेश करायची आणि टाकायची. आणि आता आपण याला सगळं मिक्स करून घेऊया आणि आपली बासुंदी एकदम रेडी आहे आता. सो बासुंदीची रेसिपी तर तुम्ही पाहिली, करायला अगदी सोपी आहे. ट्रॅडिशनल वेनी बनवली, त्याच्यामुळे एक ऑथेंटिक टेस्ट त्याच्यामध्ये येते, रंग त्याच्यामध्ये येते आणि सगळ्यांनाच आवडणारी असा हा पदार्थ आहे. तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात ही बासुंदी चालवू शकता. आणि दुसरी एक गोष्ट, जर तुम्हाला बासुंदी जी आहे म्हणजे रबडी स्टाईल बनवली आहे म्हणजे थोडीशी दाटसर आहे, रबडी स्टाईल म्हणजे थोडी दाटसर. जर तुम्हाला बासुंदी थोडी पातळ पाहिजे असेल, जे दूध घेतलं होतं त्याच्या अर्धा आपण दूध आटवून घेतलेलं आहे, तर जर तुम्हाला थोडी पातळ पाहिजे असेल तर 1/4 तेवढं दूध तुम्ही आटवून घ्यायचं, म्हणजे तुमची बासुंदी आहे ती थोडीशी पातळसर होतं. बाकी जे आहे प्रोसिजर सेम आहे. तर रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.